माझे नाव सुधाकर परशुराम घारे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये, अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करतो. मी ह्या अगोदर 2014पासून या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा युवक अध्यक्ष होतो. त्यानंतर 2017ला मी जिल्हा परिषदचा मेंबर झालो. त्यानंतर मी 2020ला जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष, त्यामध्ये मला शिक्षण, आरोग्य, क्रीडा हे डिपार्टमेंट माझ्याकडे होते. त्या माध्यमातून मी अनेक वेळा चांगल्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. ते माझ्याकडून चांगलं काम झालं असं मला वाटतंय. परंतु आता आम्ही ही गावभेट दौऱ्याचं जी संकल्पना आहे, ही सर्वात महत्त्वाचं, आम्ही प्रत्येक गावात जातोय, प्रत्येक बूथवर जातोय. प्रत्येक बूथवर जाऊन आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना भेटतोय, कार्यकर्त्यांच्याकडे समस्या जाणून घेतोय. समस्या जाणून घेऊन पुढच्या काळामध्ये कार्यकर्त्यांना घडवायचं काम करतोय, कार्यकर्ते वाढवायचं काम करतोय, पक्ष संघटना मजबूत करतोय आणि ज्या ज्या समस्या आम्हाला आमचे कार्यकर्ते सांगतील त्या समस्या आम्ही खऱ्या अर्थाने सोडवण्याचं काम करतोय. येणारी निवडणूक, विधानसभेची निवडणूक असेल, ती निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. नाही, मी 2017पासून मी जिल्हा परिषद मेंबर झालो. त्या दिवसापासून ज्या आमच्या ग्रामीण भागामध्ये, आमचा तालुका हा ट्रायबल आहे, त्या ट्रायबल भागामध्ये जिथे जिथे पाण्याची टंचाई आहे तिथे तिथे मी टँकर पाठवून त्यांची पाण्याची तात्पुरत्या स्वरूपाची सोय करत असतो. याही वर्षी आम्ही 100हून अधिक गावामध्ये पाण्याची टंचाई आहे, त्या गावामध्ये टँकरनी पाणी पुरवठा करतो. जिल्हा परिषदच्या माध्यमातून मी जेव्हा जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष झालो, त्यानंतर मी माझ्या परिसरामध्ये अनेक छोटे मोठे उद्योग आणण्याचं काम केलं. त्या परिसरामध्ये मी 1000-1500 लोकांना रोजगार दिला. परंतु मला तालुक्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये सर्वच युवकांना रोजगार कसा देता येईल यासाठी मी प्रयत्नशील आहे. पुढच्या काळामध्ये मी तोही प्रयत्न माझा मी नक्कीच यशस्वी करण्याचा प्रयत्न करेल.
गाव भेट दौरा आम्ही राजनदादा मला वाटते 15 ते 20 दिवसापासून सुरू केलेला आहे. 125 ते 150 गावामध्ये आम्ही जाऊन गाव भेट करतोय, गावातल्या लोकांना भेटतोय, त्यांच्या समस्या जाणून घेतोय. त्यामध्ये माझ्या महिला भगिनी असतील, त्या माझे युवक लोक असतील, युवक वर्ग असेल, सर्व माझे ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वांना जाऊन विनंती करतोय. आणि इलेक्शन असल्यावर राजनदादा सगळे लोक येत असतात, आपापल्या पक्षाचा प्रचार करत असतात, आपल्या भूमिका मांडून देण्याचं काम करत असतात. परंतु आम्ही थोडं उलट केलं. आम्ही 4 महिने अगोदर जाऊन पहिल्या लोकांच्या समस्या समजून घेऊ, लोकांशी संवाद साधू, लोकांच्या भेटीगाठी घेऊ, शेवटच्या माणसापर्यंत आपण कशा पद्धतीने पोहोचलो पाहिजे त्यासाठी आपण खऱ्या अर्थाने गावभेट दौरा सुरू केलेला आहे. आणि आम्ही गावभेट दौरा सुरू केल्यानंतर ही संकल्पना आमच्या भाईंची आहे. भाई मला गप्प बसून देत नाही, बोलले ते मला गप्प बसून देत नाही. आणि भाई बोलले सुद्धा भाऊंचा माझा जोपर्यंत संबंध चांगले आहे, भाई मी कधीच संबंध बिघडून देणार नाही, तर तुम्ही कुठे जाल?
बरोबर ना? समज मी कुठूनच देणार ना, जायचा विषय नाही कुठं. तर बाई, तुमच्यासारखे ज्येष्ठ अनुभवी माणसं माझ्या बरोबर आहेत आणि माझ्यासारख्या एक तरुण माणसाला तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम करता आणि माझी बाजू लोकांपर्यंत मांडताय, यापेक्षा पुण्यवान म्हणायला काही हरकत नाही. आणि मला आमच्या महिला भगिनीने, चंडीताईंनी वगैरे आमची माझी आरती केली, माझा सन्मान केला. तुम्ही सांगितल्याप्रमाणे खरं आहे, मला आजच वाटलं गेटवर आलं ते फटाके आणि ते घोषणा आणि ते सगळे मान सन्मान, मी आज आमदार झाल्यासारखा मला एक आनंद मिळाला. मी खरंच कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये बाईंनी सांगितलं का कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये इतक्या मोठ्या संख्येने आपण आपली गावभेट म्हणजे काय, कोणाच्या तरी घरी जायचं, 5-10 लोकांना जमवायचं, चहा घ्यायचा, तर आपली भूमिका मांडून सांगायची, कार्यकर्त्यांना उत्साहित करत त्यांना प्रोत्साहन द्यायचं, आपल्या संघटनेबद्दल आपला विचार विनिमय त्यांना सांगायचं. परंतु मी खरंच संतोष भाऊ आणि मुकेश दादा, तुम्ही सर्व मंडळी आहात, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन. तुम्ही एखाद्या हॉलमध्ये, ते पण एखाद्या महापुरुषाच्या हुतात्म्यांच्या हॉलमध्ये इतका मोठा गाव बैठकीची मिटिंग होईल असं मला वाटलं नव्हतं. मी खरंच तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन. पुढच्या काळामध्ये पक्ष संघटना बांधण्यासाठी जी जी तुम्हाला व्यवस्था लागते ती व्यवस्था मी चांगल्या पद्धतीने करून देईन. आपण सांगितलं या नेरळ प्राधिकरणाचा मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष झालो. आपण सर्व सुज्ञ आणि सुशिक्षित कार्यकर्ते आहात. माझ्या महिला भगिनी इथे बसल्या, तुम्हाला प्रत्येक रस्त्याला मला ते लोक आहेत, पण ती पाठी लागलेली आहे, कारण ते आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी दिलेली कामं भगवानखेडा आपण ही कामं केलेली आहेत. त्यामध्ये मला वाटतंय कोल्हारे ग्रामपंचायतला माझ्या हातातून मी कमीत कमी 10 कोटी रुपयाचा निधी दिला असेल. बरोबर, प्रत्येक छोटे मोठे रस्ते असतील, बिल्डिंगच्या आजूबाजूचे रस्ते असतील, प्रवीण दादा, ते आपल्या माझ्या माध्यमातून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्ष आम्ही दोघं आघाडीत होतो, दोघांच्या माध्यमातून आम्ही हे रस्ते करण्याचं काम केलंय. पुढच्या काळामध्ये कोल्हारे ग्रामपंचायतीचा चेहरा मोहरा बदलण्याचा अजून आपण काम करू. त्यासाठी आपल्याला एक संघटना मजबूत करणं गरजेचं आहे, एक आपल्याला कार्यकर्त्यांचं जाळं मजबूत करणं गरजेचं आहे. आणि त्या निमित्ताने आपल्याला भेटायला आलो आम्ही. बाईंनी सांगितलं गावामध्ये जाऊन आमचा मुख्य हेतू आहे गावामध्ये जाऊन कार्यकर्ते घडवायचे, कार्यकर्ते वाढवायचे, कार्यकर्त्यांना प्रोत्साहन द्यायचं आणि त्यांना येणाऱ्या निवडणुकीसाठी तयारीला लावायचं. ह्या अर्थाने यासाठी या महाराज या नमस्कार. या या महाराज या ना, या महाराज बसा इकडे, महाराज इकडे इकडे या इकडे.
आपण अनेक वेळा आमच्या तुपे महाराजांचं प्रवचन ऐकतो, कीर्तन ऐकतो आणि आज तुपे महाराज ऍक्च्युली आमचं येणं वागणं काहीतरी संभाषण ऐकायला खूप बरं वाटलं, <laughs> मनापासून आनंद झाला. कारण आपण कार्यकर्ते घडले पाहिजेत, कार्यकर्ते वाढले पाहिजेत, कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. मग त्यासाठी आम्ही गावात जाऊन राजेंद्र आपली बूथ कमिटी तयार करतोय. त्यामध्ये फादर बोर्डचे कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, युवक असतील, युवती असतील, सर्व विद्यार्थी असतील, या सर्वांच्या कमिट्या तयार करून आम्ही त्या बूथवर जास्तीत जास्त कार्यकर्ते कसे आपल्या विचाराचे तयार होतील आणि पुढच्या काळामध्ये कुठली जरी निवडणूक लागली, त्यामध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक लागू द्या, त्यामध्ये पंचायत समितीची निवडणूक लागू द्या, त्यामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक लागू द्या, नाहीतर विधानसभेची निवडणूक लागू द्या, त्या निवडणुकीला आपली कार्यकर्त्यांची फौज कायम सज्ज असायला पाहिजे. त्यासाठी आम्ही आपल्याला ताकद देण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही इथं आलो. संतोष भाऊ, आपली संघटना, आपली बैठक बघून किंवा आपल्या बूथ कमिटीची आजची ही कॉर्नर सभा बघून मला खरंच मनापासून आनंद झालाय. मला एखाद्या जिल्हा परिषद वॉर्डची बैठक घेतल्यासारखी वाटते. इतकी मोठी बैठक तुम्ही घ्याल संतोष भाऊ, तुम्ही सगळे आमच्याकडे खूप कमी दिवसापूर्वी आहे ओके दादा, तुम्ही सगळीच मंडळी सांगितलं, नाव घेतलं तुम्ही, तेजस आहे, सर्वच मंडळी आहे, अरुण दादा आहे, सगळे आहेत. अरुण दादा नेरूळमध्ये पडदा मागचे, म्हणजे ही सगळी मंडळी आहेत. मी मगाशी मला वाटतंय आमच्या यांचं नाव घ्यायला विसरलो, संदीप शेठ मोरे यांचं नाव घ्यायला विसरलो, ते सुद्धा तिथे आहेत, मी सॉरी. परंतु हे सर्व करत असताना मला एक मोठा आनंद मिळतोय का शेतकरी कामगार पक्षाचे सर्व प्रमुख मंडळी आज आपल्या व्यासपीठावर आहेत. आपल्या कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही, हेतू नक्की आहे का आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांना आपली संघटना मजबूत करायची आहे, पण त्यासाठी कुठल्याही प्रकारचा प्रचार नाही, काही नाही. फक्त आपल्या पक्षाची भूमिका मांडून प्रसार आणि प्रचार कशा पद्धतीने होईल, पुढच्या काळामध्ये येणारी निवडणुकीला आपण कशा पद्धतीने सामोरं जाऊ आणि त्या अगोदर आपल्या परिसरामध्ये कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये कशा पद्धतीने पुढच्या काळात संतोष भाऊ आपला विकास करता येईल. संतोष भाऊने आणि मला वाटतं साळवे काकांनी मला सांगितलं आता आपल्याला इथे काहीतरी गुणगौरव सोहळा घ्यायचा आहे, त्यासाठी मी त्याला सांगितलं बाबा परिसरामध्ये तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला काय लागेल ते आपण योगदान तिथे देण्याचं पुढच्या काळामध्ये काम करू. तुम्हाला पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी जी जी यंत्रणा लागेल ती यंत्रणा भरतभाई असतील, आम्ही सर्व मंडळी असू, ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्याला दिली जाईल. परंतु हे सर्व करत असताना आपला विकास होता, आपण बघितलं असेल आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आज राजेंद्रदादा होते, तुमची मंडळी होती, कशा पद्धतीने ग्रामपंचायतीचा विकास होता. मी नेरळमध्ये जातो तर नेरळची मंडळी आम्हाला सांगत असते का भगवान शेठ सरपंच होते तेव्हा आम्हाला वेळेवर पगार मिळत होता, गावाचा विकास होत होता. त्याच पद्धतीने कोल्हारे ग्रामपंचायत जरी शेतकरी कामगार पक्षाची होती बाई, तरी त्यावेळेस त्यांचा विकास चांगल्या पद्धतीने होत होता. आता एकामेकाच्या पुरावर बसून कामं करण्याची त्यांना वेळ येते, ही सर्वात वाईट गोष्ट आहे. पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी जर आजपासून कामाला लागलं तर पुढच्या काळामध्ये राजेंद्रदादा असतील, आपली सर्व मंडळी असतील, त्यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, यांचा झेंडा पुन्हा एकदा या ग्रामपंचायतीत फडकवण्यासाठी आपण सर्वजण कामाला लागू.
कारण काम करत असताना फक्त आपल्याला विधानसभा ही महत्वाची नाही, कार्यकर्त्यांच्या सुद्धा निवडणुका महत्वाच्या आहेत. त्यामध्ये ग्रामपंचायती असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, यासाठी आपल्याला सगळ्या पद्धतीने तयारी करायची आहे. तरी तयारी करण्याच्या अगोदर संतोष भाऊ मी आपल्याला सांगेल, आपल्या ग्रामपंचायती हद्दीमधील सर्व लोक आपल्या लोकांना माहिती आहे विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे, विकास काय काय झाला, विकास कसा होतो. परंतु आपल्या सोसायटीमध्ये बरेच लोक मी बघतोय, त्या लोकांना आपण समजावून सांगून आपली ध्येय धोरण त्यांच्याबरोबर सांगून त्यांची माझ्याशी भेटीगाठी करून पुढच्या काळात त्यांच्या सोसायटीमध्ये काय काय काम आहे ती कशा पद्धतीने आपल्याला सोडवता येतील ते सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. सोसायटीच्या लोकांना, बाहेरच्या लोकांना जर कोण चुकीच्या पद्धतीने त्याला त्रास करत असेल तर त्याला सुद्धा आपण सपोर्ट करणं, त्याला पाठिंबा देणं हे सुद्धा आपल्या पक्षाचं, आपल्या सगळ्या मंडळीचं कर्तव्य आहे. त्यालाही आपण सर्वांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. ते इथे आता आपले ग्रामस्थ झाले, त्यांनी घर खरेदी केले, त्यांच्या घरावर असेसमेंट आहे, सर्व त्यांच्या बरोबर आहे. पण हे सगळं असताना आपण त्यांना बऱ्याच वेळा मला तक्रारी येतात नेरळमधल्या, का असा असा माणूस येतो आम्हाला त्रास देतो, हा माणूस येतो आम्हाला त्रास देतो. परंतु ते तर इथे आपल्याकडे राहायला कायमस्वरूपी राहायला आले, त्यांनी स्वतःचं घर घेतलंय, तर आपण सगळ्यांनी त्याला आपल्यामध्ये घेतलं पाहिजे, आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांना आपल्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे. हे सर्व मंडळींनी आपण करणं गरजेचं आहे. संतोष भाऊ खरंच मनापासून आनंद होतोय, कारण आपण काम करत असताना आपण पाहिलं असेल मी 2017ला जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. जिल्हा परिषद निवडणूक लढवल्यानंतर मी अनेक 2020ला राजनदादा उपाध्यक्ष झालो. उपाध्यक्ष झाल्यानंतर मी फक्त बीड जिल्हा परिषद वार्ड पुरता मर्यादित न राहता मला जो तालुक्यासाठी निधी तो मी प्रत्येक शेवटच्या गावापर्यंत कसा पोहोचेल, प्रत्येक गावामध्ये 2-5 लाख रुपये मला कसे देता येतील यासाठी मी प्रामुख्याने लक्ष दिलं. आपण पाहिलं असेल 2017 पासून मी अनेक गावामध्ये लोक माझ्याकडे आशेने बघत होते. काही बऱ्याच गाव आहेत, आता सुद्धा आम्ही 100हून जास्त गावामध्ये टँकरने पाणी पुरवठा करतोय. जिथं जिथं आवश्यकता आहे आम्ही मला वाटतं एप्रिल महिन्यामध्ये भैया आपण एक छोटीशी पक्षाची मिटिंग घेतली, त्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांना आपण एक प्रवीण दादा आपण सर्वांना सांगितलं, ज्या ज्या गावामध्ये पाण्याची टंचाई असेल, शिक्षणाची काही अडचण असेल तर आपण कार्यकर्त्यांनी आपल्या कार्यालयापर्यंत पोहोचवा, आपण ते सत पद्धतीने सोडवण्याचं काम करू. आज आपण प्रत्येक गावात कमीत कमी तालुक्यामध्ये 100 गावांना पाण्याच्या टँकरने पाणी पुरवतोय, पण पाणी 100 गावांना पाणी पुरवतो, टँकर देतो, हे आपल्याकडे परमनंट सोल्युशन नाहीये. त्यासाठी आपल्याला कायमस्वरूपी कर्जत खालापूर मतदारसंघ हा टँकर मुक्त झाला पाहिजे, यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. माझ्या महिला भगिनीचा डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम आपण सर्वांनी करणं गरजेचं आहे. माझी महिला भगिनी जर सुखी बघायची असेल तर त्यांना घरामध्ये पाणी पाहिजे, बाकी काही त्यांना लागत नाही. म्हणजे पाण्याची व्यवस्था कशी होईल हे करण्यासाठी आपण नक्की प्रयत्नशील होऊ. बऱ्याच वेळा भाईंनी सांगितलं, आपल्या परिसरामध्ये नेरळमध्ये तर मोठा प्रसार झाला, नेरळ बोपेले तुमची धामोते ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीचा मोठा विस्तार झाला आहे.
परंतु आपल्याकडे रोजगार काहीच नाही. रोजगार असेल तर आपल्याला मुंबईला जावं लागतंय, आपल्याला पुण्याला जावं लागतंय. पुढच्या काळामध्ये आपल्याला शेतीपूरक रोजगार कशा पद्धतीने तालुक्यामध्ये आणता येईल, त्या कशा पद्धतीने आपल्याला शेतीपूरक MIDC आणता येईल, आपल्या लोकांना आपल्या एरियात कशा पद्धतीने रोजगार मिळेल, माझ्या महिला भगिनींना घरी बसून घरगुती उद्योग कसा करता येईल, अशा पद्धतीने वेगवेगळे विचार आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपण बघितलं असेल इयत्ता 10वीमध्ये, इयत्ता 12वीमध्ये आपले विद्यार्थी चांगले गुणांनी उत्तीर्ण होतात, परंतु 12वी नंतर आपल्या मुलांनी काय करायचं? आपण अनेक जण काय करतो, चांगले काउन्सिलिंगची कॅम्प घेतो, मुलांनी असं केलं पाहिजे, मुलांनी तसं केलं पाहिजे, मुलांनी 12वी सायन्स नंतर इकडे केलं पाहिजे, मला बीकॉम नंतर इकडे केलं पाहिजे. पण हे करत असताना त्यांच्याकडे जी यंत्रणा लागते, मुलांना ऍडमिशनसाठी ते लागतं डोनेशन आहे, ते डोनेशन आपला एखादा गरीब शेतकरी शेवटचा माणूस भरू शकत नाही. त्यामुळे आपले विद्यार्थी 10वी आणि 12वी मध्ये थांबतात, स्टॉप घेतात. यासाठी आपल्या परिसरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये शैक्षणिक दृष्ट्या चांगली एखादं संस्था कशी आणता येईल. आपण अनेक वेळा बघितलंय, आपल्यामध्ये आरोग्याची व्यवस्था बघितली असेल, आपल्यामध्ये आपल्या इथे चांगलं हॉस्पिटल नाही, एखाद्याला अचानक अटॅक आला, हार्ट अटॅक आला तर आपल्याला त्याला मुंबईपर्यंत घेऊन जाईपर्यंत, पुण्यापर्यंत घेऊन जाऊन तो रस्तामध्ये दगडलेला असतो. प्रवीण दादा, त्याची सुद्धा पुढच्या काळामध्ये आपल्याकडे चांगल्या पद्धतीने कशी व्यवस्था करता येईल हे सुद्धा नियोजन आपण करलं पाहिजे. आपण बाई कायम सांगत असतात, बारीक लोक सांगत असतात, आमच्या गावातले रस्ते झाले, पाणी झाले, आमच्या मूलभूत गरजा म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा. अरे अन्न, वस्त्र, निवारा म्हणजे मी त्यामध्ये अजून 3 गोष्टी ऍड करीन. त्यामध्ये रोजगार महत्वाचा आहे, रोजगार असेल तर अन्न वस्त्र आपण आणू शकतो. त्यामध्ये आपण शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षण असेल तर आपल्याला रोजगार मिळू शकतो. त्यामध्ये आरोग्य महत्वाचं आहे, जर आपल्या सोयीसाठी आपल्याला आरोग्याची व्यवस्थेची आवश्यकता असेल तर आपल्याकडे चांगले हॉस्पिटल असणं गरजेचं आहे. जर आपला एखादा मुलगा जर चांगल्या पद्धतीने रोजगार त्याला मिळाला तर त्याचं कुटुंब तो स्वतः चांगल्या पद्धतीने डेव्हलप करू शकतो. या ठिकाणी मी नेरळ शहरामध्ये सगळे सुशिक्षित वर्ग आहे, त्याला जास्त मार्गदर्शन करण्याची गरज नाही, पण मी आपल्याला नक्कीच विनंती करायला आलोय, पुढच्या काळामध्ये 2-2.5 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागणार आहे. त्या निवडणुकीसाठी आपण सर्वजण आपल्या विचारांची मंडळी आपण एकत्र यालाच, परंतु आपल्याला नेरळ असेल, तुमचं धामोते असेल, कोल्हारे असेल, यामध्ये या परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त अजून दुसऱ्या पक्षाच्या विचाराची लोक संतोष बाबा आपल्या विचाराची करून घ्यावी लागतील. हे करून आपल्याला पुढच्या काळात येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना ती निवडणूक आपल्याला लढायची सुद्धा आहे आणि आमच्या राजेंद्रदादांच्या सारख्या मंडळीला बरोबर घेऊन जिंकायची सुद्धा आहे. हे सर्व ध्येय घेऊन आपण सर्व एकत्रित येऊ आणि पुढच्या काळामध्ये आपण सर्वजण, मी सर्वांना शब्द देतो, आपल्या ज्या ज्या समस्या असतील त्या समस्या तुम्ही मला सांगा, त्या आपण लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करू. ज्या समस्या मोठ्या असतील त्या पुढच्या काळात कशा पद्धतीने सोडवता येईल याचं विजन डोक्यात ठेवून त्याचं आतापासूनच नियोजन करू, असा शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.
आजच्या या गाव दौऱ्याच्या भेटीच्या निमित्ताने उपस्थित लोकप्रिय नेते सुधाकर भाऊ घारे, आमचे महाराष्ट्र प्रदेशचे अशोकजी भोपतराव, महाराष्ट्र प्रदेशचे शरदभाई भगत, तालुका अध्यक्ष भगवानजी चंचल, जिल्ह्याचे उपाध्यक्ष एकनाथजी धुले, महिला अध्यक्ष रंजनाताई धुले, उपस्थित मान्यवर आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते, समोर बसलेली माझी मायबाप जनता आणि बंधू आणि भगिनींनो, आजच्या या गाव भेट दौऱ्याचं संकल्पना भरतभाई भगतांनी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगून गावोगावी या सर्व मोहीम आमची गेली मागील 1.5-2 महिन्यापासून चालू आहे. आज उमरोली वार्डामध्ये असलेली ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे या ठिकाणी भाऊंचा गाव भेट दौरा आहे. या गाव भेट दौऱ्याच्या निमित्ताने मी आलेल्या सर्व नागरिकांना या ठिकाणी नागरिकांना मी एक सांगेल का, भाऊंच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर या कोल्हारा ग्रामपंचायतमध्ये भाऊंनी चांगल्या पद्धतीने निधी देऊन ह्या कोल्हारे, बोपेले, धामोते या परिसरामध्ये आज जर पेशवाई रोड असेल, स्वागतचा रोड असेल, हजारेनगरचा रोड असेल, भाऊ जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना भाऊंनी आरोग्य खात्याचं काम करत असताना आरोग्याच्या बाबतीमध्ये विचार केला तर कोरोनाच्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीची कामगिरी केलेली आहे. भाऊंनी शिक्षण खात्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे. खेड्यापाड्यामध्ये जाऊन, वाड्या वस्तीमध्ये जाऊन कोरोनाच्या काळामध्ये भाऊंनी आमच्या कोल्हाऱ्या वाडीमध्ये सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये चांगलं मदतीचा हात दिला. आज या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटेल की भाऊंनी जे काम केलेलं आहे, भाऊंनी या कोल्हारे ग्रामपंचायतच्या कार्यकर्त्यांनी जे आज प्रेम दाखवलेलं आहे आणि त्या प्रेमापोटी आम्ही लोक सर्व अगदी जोमाने भाऊंच्या बरोबर आहोत. आज सर्वजण या ठिकाणी जे उपस्थित सगळे जे आलेले माझे कोल्हारे ग्रुप ग्रामपंचायतचे नागरिक आहेत, भाऊ आज या नागरिकांच्या समोर इथं छोट्या मोठ्या समस्या आहेत. या समस्यांचं निवारण करण्याच्या दृष्टिकोनातून जेव्हा आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यांच्या समोर जातो त्या टायमाला आमच्या समोर बऱ्याचशा समस्या ते आम्हाला सांगत असतात. मी त्यांना आवर्जून तुमच्या बाबतीमध्ये आवर्जून छातीठोकपणे सांगितलं का तुम्ही तो प्रश्न आमच्यापर्यंत एकदा आम्हाला सांगा, त्याच्यावरती कशी मात करायची ते आम्ही तुम्हाला त्याचा विश्वास देतो आणि तुम्ही एकदा या कार्यक्रमाला उपस्थिती राहा आणि एकदा तुम्ही आम्हाला एकदा तुमचं काम द्या, ते काम भाऊ करतील हा मला पूर्णपणे विश्वास आहे.
आणि त्याचप्रमाणे आज माझी जी कोल्हारे ग्रामपंचायत समितीची धामोत्यातील टीम असेल, कोल्हारेची टीम असेल, बोपेलेची टीम असेल आणि माझ्या सोसायटीमध्ये नवीन आलेले जे वसाहतीमध्ये जे लोक आहेत, ही सर्व टीम भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आज तुमचा इथे आल्यामुळे आम्हाला सुद्धा एक चांगला आनंद झालेला आहे या सगळ्या ठिकाणी, कारण तुमचा पहिलाच दौरा या कोल्हारे ग्रामपंचायतीत मोठ्या प्रमाणात होत आहे. आज या ठिकाणी या गाव दौऱ्याच्या निमित्ताने आपल्याला बूथ कमिटी असेल, आपल्या गावातली पक्ष बलकटीसाठी सुधाकर भाऊ फाउंडेशनच्या वतीने आम्ही काही काम करत असतो, पक्षाचंही काम करत असतो. तर ते काम करत असताना आम्हाला तुमचा सहकार्य हवा आहे आणि आमच्या पाठीशी तुमची जर साथ असेल तर आम्ही कुठेही कमी पडणार नाही, हा तुम्हाला विश्वास देतो आणि आज मी थांबतोय या ठिकाणी.